अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही चार गोष्टी सांगणार आहे. या चार गोष्टी जो भक्त पाळतो ना त्याला स्वामींचे अनुभव शंभर टक्के येतात म्हणजे येतात. मी शब्द देते, तुम्ही सुद्धा या चार गोष्टी पाळा, तुम्हालाही स्वामींचे अनुभव शंभर टक्के येतीलच. तर त्या चार गोष्टी कोणत्या आहेत ते आपण बघूया. त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे तुमची सेवा. तुम्ही सेवा किती प्रामाणिकपणे करता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. बघा, आपण सगळे स्वामी भक्त स्वामींची रोज नित्यसेवा करतो, बरोबर आहे. आपल्याला जशी जमेल तशी आपण सेवा करत असतो. आता प्रत्येकाची नित्यसेवा करण्याची पद्धत ही वेगळी आहे. आता स्वामी चरित्र सारामृताचे रोजचे तीन अध्याय, अकरा माळी जप कोणी करत असेल, कोणी एक माळ करत असेल, कोणी तीन माळी करत असेल, कोणी पाच माळी करत असेल, म्हणजे आपापल्या परीने आपण सेवा करत असतो. नित्यसेवेमध्येच आपण अनेक गोष्टी, स्तोत्र, मंत्र जे काय ते आपण वाचत असतो. आता बरेच जण वाचत असतील किंवा बरेच जण वाचतही नसतील, म्हणजे प्रत्येकाची पद्धत नित्यसेवा करण्याची ही वेगळी आहे. तर जो कोणी भक्त आपली नित्यसेवा असो किंवा कोणतीही सेवा तुम्ही संकल्पित तुम्ही सेवा करत असाल, कोणतीही सेवा तुम्ही स्वामींची करत असाल, ती तुम्ही किती प्रामाणिकपणे करतात हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आता नित्यसेवेचं जर घेतलं तर नित्यसेवा ही आपण रोज करत असतो आणि कळत न कळत ही नित्यसेवा करून आपण स्वामींची रोज आठवण काढत असतो, स्वामींची रोज सेवा आपण करत असतो. त्यामुळे स्वामींचं आपल्याकडनं नामस्मरण घडतं, त्यांची सेवा घडत असते, बरोबर आहे. पण बरेच भक्त असे पण आहेत की जे खूप प्रामाणिकपणे रोजची नित्यसेवा करतात, खूप धावपळ करून, म्हणजे त्यांची एक धडपड असते की माझी सेवा राहिलेली आहे, मला सेवा करायची आहे, मी माझी सेवा कधी करू, ही त्यांची एक धडपड असते, एक तळमळ असते. पण असे पण काही भक्त आहेत की ही त्यांच्याकडनं ही सेवा प्रामाणिकपणे घडत नाही. म्हणजे काय की त्यांना सेवेचा कंटाळा येतो किंवा ते वेळ जरी असला तरी पण ते पुढे चालढकल करतात, त्यांना सेवेचा कंटाळा येतो. आणि आपसुकच जे नवीन स्वामी भक्त आहेत त्यांना सेवेचा कंटाळा येतो, कारण की आपले जे षडरिपू असतात, क्राम काम क्रोध मोह मद मत्सर लोभ, हे जे काही षडरिपू असतात ते आपल्याकडनं सेवा घडू देत नाहीत. त्यामुळे आपल्याला आळस येतो, जांभळी येते, खूप झोप येते सेवा करायची म्हटली का, म्हणजे हे जे काही आपले दोष असतात ना ते बाहेर पडत असतात, त्यामुळे आपल्याला सेवेचा कंटाळा येतो. ही गोष्ट साहजिक आहे, पण लक्षात ठेवा, तुम्हाला कितीही अडचण येऊ द्या, तुम्हाला कितीही कंटाळा येऊ द्या, तुम्हाला कितीही झोप येऊ द्या, तुम्हाला कोणीही कितीही म्हणू द्या की तू सेवा करू नको, तरीसुद्धा आपण ठाम असलं पाहिजे की नाही, मला माझी सेवा करायची आहे.
मला माझी सेवा माझ्याकडनं घडलीच पाहिजे. आणि भले एखाद्या दिवशी ठीक आहे की एखाद्या दिवशी आपल्याला खूप कामं असतात, त्या दिवशी आपल्याकडनं सेवा नाही घडली तरी चालते, फक्त त्या दिवशी तुम्ही नामस्मरण करू शकता. पण बघा, खरंच तुम्हाला जर वेळ असेल, तुम्ही वेळ काढू शकत असाल, आपल्या मनाला विचारायचं की आपण खरंच किती वेळ काढू शकतो स्वामींच्या सेवेसाठी, आणि तुम्हाला तुमचं उत्तर मिळेल. आणि बघा, तेवढा वेळ तुम्ही स्वामींसाठी द्या. स्वामी नाही म्हणत की तुम्ही तुमचे कामधंदे सोडून माझी सेवाच करत बसा, माझ्यासमोर बसूनच राहा, असं स्वामी म्हणत नाही. आपण काहीच नाही केलं आणि फक्त स्वामींचीच तासनतास सेवा करत बसलो तर अर्थात ते स्वामींना आवडणार नाही. पण आपण आपल्या कामातला वेळ काढून, आपण आपलं कितीही बिझी शेड्यूल असू द्या, पण त्या वेळेतला वेळ काढून आपण स्वामींची आठवण काढतो, आपण स्वामींची किती सेवा करू शकतो हे आपलं आपण ठरवायचं आणि स्वामींची सेवा करायची. बघा, तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा स्वामींची नित्यसेवा करू शकतात, काहीच हरकत नाही. तुम्हाला नाही दिवसभर वेळ, रा-, रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही अर्धा तास काढा, पंधरा मिनटं काढा, तु-, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही काय सेवा करता, तुमची ती सेवा रोज घडलीच पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आणि त्यानुसार तुम्ही तुमची सेवा प्रामाणिकपणे करायची. लक्षात घ्या, जो भक्त स्वामींची सेवा प्रामाणिकपणे करतो ना, त्याची सेवा मागे पडत जाते, त्याचा सेवेचा बॅलन्स राहतो आणि जसजसा त्याचा सेवेचा बॅलन्स वाढतो तसतसे त्याला अनुभव येतात, त्याच्या इच्छा पूर्ण होतात, त्याला त्या सेवेचं फळ मिळायला लागतं. तुम्ही फक्त म्हणाल की मी फक्त एक दिवस सेवा करते आणि दोन दिवस सेवा करते, तर असं होत नाही. तुम्हाला त्या सेवेचं पण फळ मिळतं. एक दिवसाची सेवा असो, दोन दिवसाची सेवा असो, अगदी पंधरा मिनिटाची सेवा असो, तुम्हाला त्या सेवेचं पण फळ मिळतं. पण कधी मिळतं? जेव्हा तुमच्या सेवेचा बॅलन्स मागे पडतो, जेव्हा तुमच्या पुण्याचा बॅलन्स मागे पडतो, तेव्हा तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळायला लागतं, तेव्हा तुम्हाला अनुभव येतात. लक्षात घ्या, म्हणून आपली सेवा प्रामाणिक असणं खूप महत्त्वाचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की आपले कष्ट प्रामाणिक असणं. बघा, आता आपण सामान्य माणसं आहोत, आपल्याला कष्ट करणं करणं आहे आणि कष्ट करणं ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आ-, आत्तापर्यंत आयुष्यात कोणालाही कष्ट केल्याशिवाय काहीही मिळालं नाही. तर आपल्याला आपण जर कोणत्या फळाची अपेक्षा करत असू तर आपल्याला त्या दिशेने कष्ट पण तेवढेच केले पाहिजेत, लक्षात घ्या. नंतर काही काही जणांचं असं असतं, बघा मी फक्त सेवा करणार, कष्ट काय कष्ट करायचा कंटाळा असतो किंवा काम करण्याचा कंटाळा असतो, फक्त सेवा करणार, उपाय करणार, जेवढे उपाय मला जमतील तेवढे मी करणार आणि मी कष्ट काहीच करणार नाही, असं काही काही जणांचं असतं. त्यांना म्हणजे कष्ट करायचं म्हटलं की त्यांना खूप कंटाळा येतो. पण असं न करता बघा, जेवढी सेवा महत्त्वाची आहे तेवढे तुमचे कष्ट, तुमचं कामसुद्धा महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा फळाची अपेक्षा करतात तेव्हा तुम्हाला कष्ट करणं करणं असतं. तुम्ही कष्ट केल्याशिवाय तुम्हाला कोणतंही फळ मिळू शकत नाही. आणि स्वामी पण जो व्यक्ती प्रामाणिकपणे कष्ट करतो ना, फक्त आणि फक्त त्याच्याच मेहनतीला साथ देतात, त्याच्याच कष्टाला फळ देत असतात, लक्षात घ्या.
म्हणून सेवा पण आपल्याला प्रामाणिकपणे करायची आहे आणि कष्टसुद्धा आपल्याला प्रामाणिकपणे करायची आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कंटाळा येऊ द्यायचा नाही. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे बघा की तुम्हाला स्वामींवर निशंक विश्वास ठेवायचा आहे. आता आपण सेवा पण करतो, कष्टही करतो, पण सेवा करायची म्हणून करायची का? फक्त करायची आहे, वाचायला सांगितलं आहे म्हणून वाचायचं, रोजची नित्यसेवा करायची म्हणून करायची, असं अजिबात नाही. स्वामींवर तुमची अपार भक्ती, श्रद्धा असली पाहिजे, तुमचा निशंक विश्वास असला पाहिजे. स्वामी नेहमी म्हणतात की तू निशंक मनाने माझ्याकडे ये, तुझ्या मनात कोणतीही शंका ठेवू नकोस, तुला तुझ्या सेवेचं फळ मिळणार, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्या प्रयत्नांना मी यश देणार, पण तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. स्वामींवरचा विश्वास हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. तुम्ही जी काही सेवा करता त्या सेवेवर तुमचा विश्वास पाहिजे की नाही, या सेवेने माझं भलंच होणार आहे, या सेवेने मला पुण्य मिळणार आहे, मला या सेवेचं फळ मिळणार आहे. त्या सेवेवर आपला विश्वास पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींवर आपला दृढ विश्वास पाहिजे, आपली भक्ती श्रद्धा पाहिजे. जेवढा तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवाल ना तेवढा तुम्हाला जास्तीत जास्त अनुभव स्वामींचे येतील. बघा, मी तुम्हाला नेहमी सांगते की विश्वास कधीच चमत्काराची अपेक्षा करत नाही. ज्यांना असं वाटतं की स्वामींनी काहीतरी चमत्कार करावा, पण मी त्यांना सांगेल की जर तुमचा खरंच स्वामींवर विश्वास असेल ना तर तुम्ही ही अपेक्षा कधीच करू नका की स्वामी चमत्कार करतील. हो, स्वामी चमत्कार करतील, पण तुमचा विश्वास बघून करतील. लक्षात घ्या, तुम्ही फक्त तुमचा विश्वास काहीच नाही आणि तुम्ही फक्त म्हणता की मला स्वामींनी काहीतरी चमत्कार करून दाखवावा, तर असं होणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की विश्वास कधीच चमत्काराची अपेक्षा करत नाही. तुमचा स्वामींवर दृढ विश्वास आहे ना, तर तुम्हाला ही गॅरंटी पाहिजे की स्वामी माझ्या पाठीशी आहेतच, स्वामी मला मार्ग दाखवतीलच, स्वामी मला या संकटातून बाहेर काढतीलच आणि स्वामी माझ्यासाठी सर्वस्व आहेत, ते पदोपदी माझ्यासोबत आहेत. हा विश्वास तुम्हाला पाहिजे, तेव्हा स्वामी चमत्कार करत असतात आणि तुमचा विश्वास बघून चमत्कार होत असतात. चमत्कार असेच होत नाहीत, लक्षात घ्या. तर ही होती तिसरी महत्त्वाची गोष्ट. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, या सगळ्या तिन्ही गोष्टी पाळून चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले कर्म चांगलं असणं. बघा, तुम्ही सेवा प्रामाणिकपणे करा, कष्ट प्रामाणिक करा, स्वामींवर विश्वास ठेवा, पण तुमचे कर्मसुद्धा तुम्हाला चांगले ठेवायचे आहे. नाहीतर एकीकडे आपण सेवा करतो, कष्ट करतो, स्वामींवर आपला खूप विश्वाससुद्धा आहे, पण जर आपले कर्मच एकीकडे चांगले नसतील तर त्या सेवेचा, कष्टाचा काहीच फायदा होत नाही. लक्षात घ्या, तुमचे कर्म चांगलं असणं खूप महत्त्वाचं आहे. दुसऱ्यांविषयी चांगली भावना तुमच्या मनामध्ये असेल, दुसऱ्यांचा तुम्ही आदर करत असाल, त्याचप्रमाणे दुसऱ्यांविषयी दुसऱ्याच्या आनंदात तुम्ही आनंद मानत असाल तर हे जे काय आपले कर्म आहे ते तुम्हाला चांगले ठेवायचे आहेत. बघा, कोणालाही शिव्या शाप देऊ नका, कारण कोणालाही काही कारण नसताना शिव्या शाप देणं किंवा कोणाची मस्करी करणं, थट्टा करणं, कोणाला कमी लेखणं या ज्या काही गोष्टी आहेत ना या तुम्हाला अधोगतीला घेऊन जात असतात, लक्षात घ्या. आणि आणि याउलट जर तुमचे कर्म चांगले असतील, तुम्ही नेहमी दुसऱ्यांना चांगला विचार करत आहात, दुसऱ्याच्या आनंदात तुम्ही सहभागी होत आहात, दुसऱ्यांचं चांगलं बघून तुम्हालाही चांगलं वाटतं, दुसऱ्यांचं नेहमी चांगलं व्हावं असं तुम्हाला वाटत आहे, किंवा तुम्ही कोणाचीही निंदा करत नाही, तुम्ही कोणाची थट्टा मस्करी करत नाही, कोणालाही कमी लेखत नाही, तेव्हा तुम्ही प्रगतीपथावर असतात. बघा, हेच तुमचे कर्म, ही सेवा, स्वामींवरचा दृढ विश्वास, तुमचे कष्ट प्रामाणिक, या सगळ्या गोष्टी एकत्रित येतात ना, तेव्हा तुम्हाला शंभर टक्के स्वामींचे अनुभव येतात म्हणजे येतात. त्या ज्या चार गोष्टी पाळत असाल ना तर मी तुम्हाला शब्द देते की तुम्हाला स्वामींचे अनुभव शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाहीत. तर तुम्हाला समजलंच असेल की त्या चार गोष्टी कोणत्या आहेत. तुमची सेवा तुम्हाला प्रामाणिक ठेवायची आहे, त्याबरोबर कष्टसुद्धा प्रामाणिक करायचे आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट, स्वामींवर दृढ विश्वास ठेवायचा आहे. स्वामींवर भक्ती असली पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, लक्षात घ्या अंतर्मनातून. आणि त्यातली सगळ्यात शेवटची आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले कर्म आपल्याला चांगले ठेवून या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.